प्रत्येक माणसाच्या डोक्यावरती सव्वीस रुपयाचं कर्ज, चोवीस रुपयाचं कर्ज, चोवीस रुपयाचं कर्ज होतं शंभरापैकी. या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये मोदीने हे चोवीस रुपयाचं कर्ज चौऱ्याऐंशी रुपयावरती नेलं, हे आपण लक्षात. किती वरती घेऊन गेलोय? चौऱ्याऐंशी वरती त्या ठिकाणी घेऊन गेले. आले प्रश्न डुबायला किती शिल्लक राहिलेला आहे? फक्त सोळा रुपये डुबायला लागले. त्या शंभर रुपयाचं कर्ज झालं. पगार आपल्याला मिळतो, दहा हजार पगार आपला मिळत असेल आणि बँकेला हप्ता म्हणून आपल्याला दहा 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 हजार रुपये द्याय द्यावा लागत असेल, तर आपल्याकडे काय शिल्लक राहतं का? शिल्लक राहतं का आपल्याकडं? आणि शिल्लक राहिलं नाही तर मग काय होतं?